लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिकच्या सिडको परिसरातील राजरत्ननगर भागात मध्यरात्री कोयते, लोखंडी रॉड आणि बॅटसह 6 ते 7 जणांच्या टोळक्याने दहशत माजवल्याची घटना घडली असताना या प्रकरणी अंबड पोलिसांनी कारवाई करत संशयित आरोपींना बेड्या ठोकल्या असून पोलिसांनी त्यांची धिंडही काढण्यात आली. सिडको परिसरातील राजरत्ननगर भागात मध्यरात्री कोयते, लोखंडी रॉड व बॅटसह 6 ते 7 जणांच्या टोळक्याने दहशत माजवल्याची घटना बुधवारी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास घडली. अंबड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित आरोपींना बेड्या ठोकल्या. पोलिसांनी संशयित आरोपींची धिंड काढली असून त्यांच्याकडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे वदवून घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित वेदांत गिरी याने हातातील कोयत्याने रस्त्याच्या कडेला उभी असलेली मोटारसायकल फोडत परिसरात दहशत निर्माण केली. कोणी मध्ये आले तर इथेच कापून टाकीन अशी उघड धमकी देत त्याने नागरिकांना भयभीत केले. पोलिसांनी सिडको भागात गुंडांची काढलेली धिंड परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. या प्रकरणी वेदांत गिरी, वेदांत सोनवणे, यश अहिरे, हेमंत निकुम, चैतन्य कांबळे, गौरव पाटील आणि प्रशांत पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कारवाईचे सर्वसामान्य नागरिकांनी स्वागतही केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.